Bhoomiputra news, वास्तव बातमी. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, सगळे सोयरेची व्याख्या लागू करावी यासाठी गेल्या सात महिन्यांपासून मराठा समाजासाठी लढा देत आहे. मात्र माझ्या विरोधात आपल्या जातीचे लोक उठलेत. जर तुम्ही पक्षाला एवढे मानता तर पक्ष आपल्या मागण्या मान्य का करत नाही, असा सवाल उपस्थित करून पक्षाला नाही तर जातीला बाप माना असा सल्ला मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. अंबाजोगाईत साधना मंगल कार्यालयात बुधवारी रात्री सकल मराठा समाजाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांच्या सभेचं आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी बैठक आयोजित केली, मात्र उपस्थितांची गर्दी पाहता या बैठकीचं आयोजन जाहीर सभेत झालं. या प्रसंगी उपस्थितांशी संवाद साधताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की आरक्षणाचा विषय एकजुटीनं अंतिम टप्प्यात आलाय. आता मराठ्यांनी माघार घेऊ नये. सगळे सोयरे आणि ओबीसीतून आरक्षण याच आपल्या प्रमुख मागण्या आहेत. मराठा समाजाच्या मुलाबाळांसाठी माझा लढा सुरू असताना आपलेच लोक माझ्याशी फितुरी करत आहेत. त्यांना समाज त्यांची जागा दाखवून देईल. आपल्या भाषणात त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा खरबूज समाचार घेतलाय. फडणवीस यांनी माझ्याविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली आहे. इतरांना वेगळा न्याय आणि मला वेगळा न्याय दिला जात आहे. माझ्याप्रमाणे फडणवीसांनी उपोषण केल्यास त्यांना वजन कमी करण्यासाठी दुसरा पर्याय लागणार नाही, सलाईन लावायला शिरही सापडणार नाही. यासाठी माझ्या बाजूला उपोषणाला बसा असं म्हणत त्यांनी फडणवीसांवर कडाडून टीका केली आहे. राष्ट्रमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून सभेस प्रारंभ झाला. यावेळी उपस्थित महिलांनी मनोज जरांगे पाटील यांचं औक्षण करून स्वागत केलं. यावेळी सभेच्या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी सुरू होती. मुख्यमंत्री शिंदे साहेब, तुम्ही मराठ्यांच्या मनातून उतरलात. जातीसाठी मी लढा देत असताना माझा करेक्ट कार्यक्रम करण्याची भाषा तुम्ही करत आहात. हा समाज समजदार आहे, योग्य वेळी तोच तुमचा करेक्ट कार्यक्रम करील, अशा शब्दात जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांवर आपली तोफ डागली आहे. मी मतदार सगळे सोयरे अध्यादेश जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत पुढाऱ्यांनी आमच्या दारात येऊ नये असं पोस्टर्स सभेच्या ठिकाणी प्रत्येकाच्या हातात झळकत होते. या पोस्टर्सच्या संदर्भ देत मनोज जरांगे पाटील म्हणाले की पोस्टरचा अंबाजोगाई पॅटर्न संपूर्ण राज्यात दिशादर्शक ठरणार आहे. ते आपल्याला त्यांच्या दारात येऊ देत नाहीत, मग आपण तर कशाला येऊ द्यायचं. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील असं त्यांनी यावेळी ठणकावून सांगितलंय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.